नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शंकर खांडेकर, एक शेतकरी. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं आहे की नेमकं चाललंय काय. तुम्ही म्हणणार विषय नेमका काय हे तर कळू दे की. सांगतो की तुम्हाला विषय काय आहे. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना आणली आणि प्रत्येकाला बरं वाटलं, कारण प्रत्येक भगिनीच्या खात्यावर महिन्याला सामान्य प्रत्येक भगिनीच्या खात्यावर 1,500 रुपये जमा होणार. ही बातमी आली, सगळ्याला बरं वाटलं, शेतकऱ्याला सुद्धा बरंच वाटलं. का अडचण आहे तेव्हा 1,500 रुपये येतात म्हणल्यावर चांगली गोष्ट आहे. पण याच्या मागे दुसरं एक गणित आहे, ते आपल्याला सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवतोय. फक्त शेतकरी जो दूध उत्पादक शेतकरी आहे त्यांनीच हा व्हिडिओ बघावा, दुसऱ्यांनी बघू नका, कारण त्यात तुम्हाला कळणारच नाही. दूध उत्पादक आहे त्यांना मात्र याचं गणित 100% कळतंय आणि त्यांनी हा व्हिडिओ बघावा, यासाठी मी बनवतोय. झाला काय प्रकार, महाराष्ट्र सरकारनं दुधाचं दर कमी झालं म्हणून शिना शेतकऱ्यांना फायदा व्हावा यासाठी प्रति लिटर दुधाला 5 रुपये अनुदान जाहीर केलं. आता ते कधी केलं? जानेवारी 10 जानेवारी ते 11 मार्च या 2 महिन्याच्या कालावधीसाठी हे अनुदान जाहीर केलं. शेतकऱ्याला बरं वाटलं, जरा 5 रुपये अनुदान मिळते लिटरला, शेतकऱ्याला आनंद झाला, तो नटला. पण ते अनुदान मिळायला जवळजवळ जानेवारी फेब्रुवारीचं अनुदान मिळायला सप्टेंबर महिना काय काय ठिकाणी उजाडलाय. आमच्याकडे तर सप्टेंबरमध्ये मिळलंय, असो ठीक आहे. पण या अनुदानाचं झालं काय, फक्त 2 महिन्यासाठी सरकारनं ते अनुदान जाहीर केलं, फक्त 2 महिन्यासाठी. तुम्ही म्हणणार असं कसं काय? बघा तुम्ही, जानेवारी आणि फेब्रुवारी 2 महिन्यासाठी त्याने अनुदान दिलं, आणि तिथनं मग मार्च, एप्रिल, मे आणि जून 4 महिन्यासाठी अनुदान बंद करून टाकलं. का? शेतकऱ्याकडून कुठनं पैसे येणार होतं काय कळलंच नाही. पण सरकारच्या डोक्यात एक कुटील एक प्रश्न होता, तो त्याने हळूच पुढं लाडकी बहीण नावाची योजना आणली. बघा, जुलैमध्ये बरोबर ती लाडकी बहीण नावाची योजना आली आणि जुलैमध्ये पुन्हा अजून दुधाचं अनुदान चालू झालं. हा नेमका काय प्रकार आहे? 4 महिन्याचं अनुदान शेतकऱ्याचं बंद केलं आणि जुलैमध्ये लाडकी बहीण योजना आणली, त्यामुळे झालं काय, 4 महिन्याच्या अनुदानावर ही लाडकी बहीण योजना आहे का? शेतकऱ्याला तर गंडवलंय का? त्याचं तुम्हाला एक उदाहरण सांगतो, तुमच्या बरोबर लक्षात येईल. माझ्याकडे आता सध्या मी दूध उत्पादक शेतकरी आहे, माझं 20 लिटर दूध सकाळी आणि 20 लिटर दूध संध्याकाळी डेअरीला जातं.
5 रुपये प्रति लिटर अनुदान या पद्धतीनं जर विचार केला तर 40 लिटर दुधाचे पैसे होत्यात किती? 4 5 20, 200 रुपये रोज. 10 दिवसाचं किती होतात? तर 10 दिवसाचं 200 म्हणलं तर 10 दिवसाला आपल्या दुधाचं 40 लिटरचं पैसे किती होतात? 2000 रुपये अनुदानाचं 10 दिवसाचं. 2 महिन्याचं किती झालं? 30 दिवसाचं 6000 रुपये झालं. 6000 रुपये महिना. मग ह्याने अनुदान किती महिन्याचं बंद केलं? 4 महिन्याचं बंद केलं. 6 चोक 24,000 रुपयाचं नुकसान झालं शेतकऱ्याचं. आणि जुलैमध्ये बरोबर त्यांनी ती योजना आणली, लाडकी बहीण योजना. आपल्याला बी आनंद झाला, 1500 रुपये खात्यावर टाकणार. 6000 रुपये प्रति महिना नुकसान झालं शेतकऱ्याचं आणि ह्याने आपल्याला 1500 रुपये द्यायचं ठरवलं. बरोबर 4 महिने बंद केलं आणि आता निवडणुका आल्यात पुढच्या महिन्यात. अनुदान आपल्याला हे लाडक्या बहिणीचे किती दिवस मिळणार आहे? 4च महिने मिळतील. मग आपलं 6000 रुपये कुठे गेलं? 6000तलं आपल्याला 1500 रुपये त्यांनी द्यायचे केले. आपलं 4500 रुपये महिन्याला हाणलं, 4 महिने अनुदान बंद केलं. माझ्यासारख्या शेतकऱ्याचं जर 4500 रुपये, 6000 रुपये हाणलं, त्यातून 1500 रुपये लाडकी बहीण योजनेने दिलं, आपल्याला बरं वाटलं. 4500 रुपये गेलं कुठं? मग ज्याचं 50 लिटर दूध आहे, ज्याचं रोजचं 100 लिटर दूध आहे, त्याचं गणित तर फारच वेगळं आहे. पण आपलंच पैसे हाणलं सरकारनं आणि आपल्यावरच योजना आणली आहे. फक्त शेतकऱ्यांच्या बाबतीत जर विचार केला तर मी सांगतोय, दूध उत्पादक शेतकऱ्याच्या आपलंच महिन्याला 6000 रुपये हाणलं, त्यातच 1500 आपल्याला दिलं ना, आपण नटलोय, लाडकी बहीण आली, लाडकी बहीण आली. काय नाही, आपलेच बोटं आपल्या डोळ्यात सरकारनं घातलेली. तर याच्यावर सरकारच्या ह्या धोरणावर शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे. नेमकं अनुदान जाहीर कोणी केलं? तुम्हीच केलं. 5 रुपये प्रति लिटरला 2च महिने पहिले दिले जातात, जानेवारी आणि फेब्रुवारी. पुन्हा तिथनं पुढे 4 महिने कंप्लीट बंद होते आणि पुन्हा जुलैमध्ये अजून अनुदान देतो म्हणून त्यांनी जाहीर केले. अनुदान काय अजून मिळेल नाही, पण जाहीर केले. याचं नेमकं गणित काय? निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा केलेला प्रकार आहे का? तुम्हाला काय वाटतं? शेतकऱ्यांना डोळं उघडा, नेमकं काय झालं हे लक्षात घ्या. तुमच्या दुधाचं अनुदान हाणलं आणि तुम्हाला लाडकी बहीण योजना चालू झाली असं झालं बिले का? या सगळ्या गोष्टीचा विचार करा. तुम्हाला काय वाटतं व्हिडिओवर नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.